नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत महाराष्ट्रात विविध पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. यामध्ये कोशापाल, लिपिक, पहारेकरीसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी तुम्हाला पगार देखील या पदांसाठी दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी असेल किंवा तुमची 10वी पास असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 9 जून 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी मार्फत परमनंट पद्धतीने पदं महाराष्ट्रात भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑफलाईन पद्धतीने 7 दिवसाच्या आत म्हणजेच 9 जून 2025पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जासोबतच संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जोडणं देखील आवश्यक असणार आहे. तसेच 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला पे करणं देखील आवश्यक असणार आहे. आता हे 1000 रुपये तुम्ही रोख स्वरूपात पे करू शकता किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला काढायचा आहे आणि तो डिमांड ड्राफ्ट तुमच्या अर्जासोबत आणि तुमच्या संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंटच्या फोटोकॉपीसोबत तुम्हाला जोडायचे आहे. आता ह्या वर दिलेल्या सर्व गोष्टी म्हणजे तुमचा अर्ज, तुमचे सर्व शैक्षणिक डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी आणि तुम्ही काढलेला राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट किंवा 1000 रुपये रोख स्वरूपात तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित सीलबंद करायचं आहे आणि त्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि हा जो ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे, माननीय उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी, या ॲड्रेसवरती 9 जून 2025पर्यंत पाठवायचा आहे. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये प्रतवारीकार, बाजार विश्लेषक म्हणजे मंडे ॲनालिसिस, कोशापाल, सौदे लिपिक आणि चौकीदार सारखी महत्त्वाची पदं परमनंट पद्धतीने भरली जाणार आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, पे स्केल जबरदस्त असा असणार आहे. यामध्ये प्रतवारीकार आणि बाजार विश्लेषक या पदासाठी 38,600 ते 1,22,800 प्रमाणे पगार दिला जाणार आहे. मात्र या पदासाठी तुमचं BSc ॲग्रिकल्चरची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त MSc ITचा देखील तुमच्याकडे कोर्स जर तुमचा झालेला असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो, अनुभव असणाऱ्या उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. तुमच्याकडे अनुभव नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकणार आहात. प्रत्येकी एक जागा या पदांसाठी या ठिकाणी भरली जाणार आहे.
त्यानंतर पुढचं जे पद आहे कोशापाल हे पद असणार आहे. या पदासाठी देखील 38,600 ते 1,22,800 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी पदवीधर आणि MSc IT course पूर्ण असलेले उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. अनुभव असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सौदेलिपिक या पदासाठी देखील एक जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. ओपन कॅटेगरीतून ही जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी 19,900 ते 63,200 प्रमाणे पगार दिला जाणार आहे आणि यासाठी देखील पदवीधर आणि MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील अनुभव असलेल्या उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे चौकीदार म्हणजे पहारेकरी हे पद असणार आहे, ज्यासाठी 15,400 ते 47,600 प्रमाणे पगार दिला जाणार आहे. यामध्ये फक्त 10वी पास असलेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहे, म्हणजे कमीत कमी तुमची 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला वेळेत वाचून घ्यायच्या आहे. मित्रांनो, विहित नमुन्यातच तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरणं आवश्यक असणार. आता हे परीक्षा शुल्क मित्रांनो तुम्ही कॅश स्वरूपात किंवा डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात पे करणं आवश्यक असणार आहे. 3 जून 2025 ते 9 जून 2025 या कालावधीमध्ये तुमचा अर्ज तुम्ही सादर करू शकणार आहात. त्यासाठी ॲड्रेस देखील मी वरती तुम्हाला सांगितलेला आहे. समितीच्या कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, उमेदवारांनी अर्जावरती स्वतःचा एक फोटो लावायचा आहे, तसेच एक जादा फोटो तुम्हाला तुमच्या अर्जासोबत या ठिकाणी जोडणं देखील आवश्यक असणार आहे. त्या फोटोमागे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. तसेच मित्रांनो, उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक ते सर्व कागदपत्र जोडणं आवश्यक असणार आहे. अर्जात तुमचा व्हॉट्सअप नंबर अचूकपणे नमूद करणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतरचे जे अपडेट तुम्हाला दिले जाणार आहे ते याच नंबरवरती दिले जाणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 18 ते 38 वर्ष तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. यामध्ये अतिउच्च म्हणजेच तुमच्याकडे हायर क्वालिफिकेशन असेल, तसेच बाजार समिती किंवा सहकारी चळवळीच्या कामकाजाचा काही अनुभव असेल तर अशा उमेदवारांना वयामध्ये 5 वर्षे विशेष शिथिलता देखील देण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो सर्व पदांच्या लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ह्या लेखी परीक्षेचा जो निकाल आहे, पात्र उमेदवारांची जी यादी आहे ती बाजार समितीच्या नोटीस बोर्डावरती जाहीर करण्यात येणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांनी जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे ती अचूक देणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त मित्रांनो, ज्या उमेदवारांनी यापूर्वी त्यांचं नाव रोजगार मार्गदर्शन केंद्राकडे किंवा सेवायोजन कार्यालय, समाज कल्याण कार्यालय, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात या ठिकाणी दिलेलं आहे, नोंदवलेलं आहे, अशा उमेदवारांना देखील स्वतंत्ररित्या अर्ज करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आता पात्र अशा उमेदवारांना लेखी परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे ते 10 जून 2025 ते 11 जून 2025 या कालावधीमध्ये समितीचे जे कार्यालय या कार्यालयातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा 12 जून 2025ला तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि ज्या केंद्रावरती ही लेखी परीक्षा घेतली जाणार आहे त्या केंद्रावरती देखील तुम्हाला हे तुमचं हॉल तिकीट जे आहे, प्रवेशपत्र आहे, हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी 10 ते 12 असा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुमची परीक्षा या ठिकाणी 12 जून 2025ला घेतली जाणार आहे आणि या संदर्भाचं अपडेट तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती देखील दिलं जाणार आहे.
बाकी तुम्ही बघू शकता मित्रांनो, परीक्षा झाल्यानंतर जर तुम्हाला काही उत्तरपत्रिकेमध्ये आक्षेप असेल तर आक्षेप देखील तुम्ही 13 जून 2025च्या सकाळी 12 वाजेपर्यंत नोंदवू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्व पदांकरता लेखी परीक्षा तुमची 12 जून 2025च्या ठीक दुपारी 1 वाजता घेण्यात येणार आहे आणि या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला तुमच्या नंबरवरती दिलं जाणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.